शेतकरी मित्रांनो नमस्कार, borgave Technologyमध्ये आपले स्वागत करतो. तुम्ही केळीमध्ये कलिंगड पीक लावू शकता, अतिशय चांगल्या प्रकारे येतं. दोन ओळीतील अंतर आहे सात फूट, दोन रोपातील अंतर आहे पाच फूट आणि अशा प्रकारे आपले जे आपण एक एकरमध्ये आठ हजार रोपं बसवतो तीच रोपं आपल्याला शिफ्ट करायचे आहेत. फक्त पाच रोपामध्ये सहा रोपं बसवायचे आपल्याला कलिंगडचे, जेणेकरून पटकन त्याची वाढ आणि ग्रोथ सगळी चांगली होऊन जाईल आपल्याला. आता तुम्ही बघत आहे की बाबा ह्यामध्ये जी केळी लावलेलं आहे ती जी नाईन केळी आहे आणि जे काही कलिंगड लावलेलं आहे आपण ती कृष्णप्रिया लावलेलं आहे. पूर्ण प्लॉटमध्ये बघू शकता शेतकरी मित्रांनो की कुठेही विल्टिंग नाही, कुठेही व्हायरसचा प्रॉब्लेम नाही आहे. सेटिंग प्रत्येक वेलीला एक एक वेलीला तीन ते चार सेटिंग आत्ताच पडलेले आहेत. हा बघा, इथं एक पडलेला आहे, इथं दोन पडलेला आहे आणि इथं तिसरं पडत आहे. म्हणजे दहा फुटामध्ये जे काही आपण दहा सेटिंगची अपेक्षा करतो, म्हणजे एकरी दहा हजार सेटिंगची अपेक्षा करतो आणि एक फळ तीन ते चार किलोला न्यायचा आपण प्रयत्न करतो, याचा अर्थ तीस ते चाळीस टनाला आपण पोचू शकतो. ह्यासाठी पाहिजे आहे तुम्हाला योग्य प्रकारचं चांगलं शेड्यूल वापरणं, चांगले हार्मोन्स वापरणं आणि योग्य त्या टायमाला करणं. एवढ्या तीन गोष्टी फॉलो केल्या आपण तर नक्की कलिंगडमध्ये सक्सेसफुल होऊ शकतो. borgave Technologyला फॉलो करा. borgave Technologyचे स्टार्टअप, इन्स्प्रिन, सेवन रेज, फार्म राईज, हॅरियर असे हार्मोन्स वापरा. शंभर टक्के तुम्हाला चांगल्या प्रकारचं साईज मिळेल आणि चांगलं कलिंगडचं उत्पादन येईल. धन्यवाद.